नमस्कार. मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या भागामध्ये आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे पुन्हा एकदा स्वागत. वृश्चिक राशीला फेब्रुवारी हा महिना कसा असेल, February month for Scorpio, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये आपण मासिक राशी भविष्य म्हणजे नेमकं काय असतं, वृश्चिक राशीचे महत्त्व जाणून घेणार आहोत आणि तसंच वृश्चिक राशीचे फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य काय ते बघणार आहोत. तसंच मी एक वृश्चिक राशीसाठी एक वर्षाचा वार्षिक राशी भविष्याचा एक व्हिडिओ तयार केलेला आहे, तो ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी अवश्य बघावा. ज्यांनी कोणी म्हणजे वृश्चिक राशीच्या लोकांनी नसेल बघितला तर त्यांनी अवश्य बघावा. तर वृश्चिक रास ही नेमकी काय? सर्वप्रथम आपण मासिक राशी भविष्य म्हणजे काय, तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयाबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासूनच मानसिक दृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. तर वृश्चिक राशी ही मंगळाची रास आहे. राशीचक्रातील आठवी रास ही स्त्री राशी असून जलतत्वाची व स्थिर राशी आहे. ही राशी कीटक व बहुप्रसव राशी आहे. या राशीचा स्वामी मंगळ असल्यामुळे ही रास मंगळाच्या मेष राशीपेक्षाही खुनशी व आक्रमक रास आहे. अन्य कोणत्याही ग्रह वृश्चिक राशीत उच्च किंवा नीच होत नाही, मात्र चंद्र या राशीत नीचेचा होतो. वृश्चिक ही रास राशीगंडात रास आहे, कारण ही रास आणि ज्येष्ठा नक्षत्र एकदम संपते. या राशीचे शेवटचे 3 अंश गंडात योगातले आहेत. या राशीत विशाखा नक्षत्रातला चौथा चरण, अनुराधा चरण व ज्येष्ठा नक्षत्र येतात. स्त्री रास असूनही स्त्री गुणांना अपवाद असणारी अशी ही रास आहे. ही रास दयाळू, वात्सल्यमयी, कनवाळू, नाजूक अशी रास नाही. या राशीत उग्रता आहे. या राशीत शुभ व पाप अशा दोन्ही गोष्टींचे मिश्रण दिसून येते. या राशीचे लोक कंजूष, लोभी, रागीट, हट्टी, बोचऱ्या, कुढ्या, आतल्या गाठीच्या, थोड्या द्वेषी, सूड घेण्याची वृत्ती, खुनशी स्वभावाच्या असतात. असंतुष्टता हा या राशीचा स्थायी भाव आहे. या राशीच्या व्यक्ती धडपड्या, करारी, निश्चयी, मेहनती, व्यवहारी, असंतुष्ट असतात. स्वभाव किरकिरा असतो. ही रास संमिश्र गुणाची रास आहे. चला तर आता आपण वृश्चिक राशीचे राशी भविष्य फेब्रुवारी महिन्याकरिता काय दर्शविते ते बघूया.
तुमचा आत्मविश्वास या महिन्यात मजबूत राहील. कुटुंबांकडून सहकार्य मिळाल्याने उत्साही राहाल. तुम्हाला तुमच्या वडिलांकडून खूप चांगले मार्गदर्शन मिळू शकते. मानसिक आनंद अनुभवाल. तिसऱ्या आठवड्यानंतर तुम्हाला शेअर मार्केटमधून चांगला नफा मिळेल. करिअरच्या दृष्टिकोनातून महिना चांगला जाणार आहे. व्यवसायात विशेष आर्थिक लाभ मिळेल. अधीनस्थ कर्मचाऱ्यांशी संबंध दृढ होतील. समाजात प्रतिष्ठा वाढेल. योग आणि धार्मिक कार्यात विशेष रस घ्याल. महिन्याच्या उत्तरार्धात तणाव दूर होईल. या महिन्यात तुम्हाला विश्रांती घ्यावी लागेल. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कामाच्या ठिकाणी शत्रू वाढू शकतात. दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या वडिलांची काळजी वाटेल. अनावश्यक कामाचा बोजा चांगलाच वाढणार आहे. गर्भाशय ग्रीवाच्या वेदना उद्भवू शकतात. मालमत्तेचे व्यवहार काळजीपूर्वक करा. आरोग्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. वैवाहिक संबंधात कटुता निर्माण होण्याची शक्यता आहे. घरातील सदस्यांवर रागवू नका. दैनंदिन खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे. I will translate this in English. This month your confidence will be high. You will be excited by the support of your family. You may get great guidance from your father. You will feel mentally pleased. After the third week, you will get a huge profit from the share market. The month will be great from a career point of view. You will get special monetary benefits in business. Your relations with subordinates will become strong. Your fame and respect will increase in society. You will take a keen interest in yoga and religious activities. You will get rid of stress in the latter half of the month. This month you must take a rest. Your enemy will increase in the workplace during the first week of the month. In the second week, you may worry about your father. You will have a lot of unnecessary work. Cervical pain may trouble you. Be careful while making property deals. Don't ignore health problems. There may be some differences in your marital relationship. Don't get upset with your family members. Your daily expense may increase. Sir, तर अशा प्रकारे आपण वृश्चिक राशीचे राशी भविष्य मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेत बघितले. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी वृश्चिक राशीच्या लोकांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.